ते ना आता वीस हजार रुपये किंवा अठरा हजार एकोणीस हजार रुपये पगार होते, त्यात घर परपंच कसं चालवायचं, कसं काय करायचं?
कधी होईल सांगता येत नाही. सातच्या नंतर दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, नो गॅरंटी.
नाही का असं वाटत नाही का की चूक झाली आहे नोकरीत?
हा, ती चूक झाली तर वाटतच.
पहिलं चौदा हजार केलं पेमेंट, पेमेंट चौदा केलं म्हणजे घरभाडं दहा हजार गेलं, मग खायचं काय आणि राहायचं कसं?
रणरणत्या उन्हामध्ये जिथे एक किलोमीटर जायला सुद्धा लोकांना एसी गाडी लागते, अशा परिस्थितीमध्ये चाळीस पंचेचाळीस टेम्परेचर असताना सुद्धा एस टी कर्मचारी गावोगावी प्रवास करत आहेत. बारा तास, चौदा तास, अठरा तासांच्या ड्युटी करत आहेत. पण हे सगळं असताना सुद्धा शासनाला त्यांची किती दया येते, तर त्यांचा यावेळेस फक्त छप्पन्न टक्के पगार झालाय, चव्वेचाळीस टक्के पगार कट झालाय. काय आहेत त्यांच्या व्यथा, काय आहेत अडचणी आणि कशा परिस्थितीत ते दिवस काढतायत बघूयात. एस टी कर्मचारी ज्या विश्रांतीगृहामध्ये विश्रांती घेतात ते विश्रांतीगृह मी तुम्हाला दाखवणार आहे. काय नेमकी या विश्रांतीगृहाची अवस्था आहे. तुम्ही जर इथे बघितलं ना तर त्यांची कपाटं जवळपास गंजलेली आहेत. सिक्युरिटीसाठी त्यांनी कुलूप जरी लावलेलं असलं तरी कपाटं जवळपास गंजलेली आहेत. आणि जी जुनी लोकं आहेत त्यांच्याकडेच कपाट आहेत, जी नवीन लोकं आहेत त्यांच्या स्वतःच्या स्वतःच्या पेट्या आहेत आणि पेट्यांमध्ये ते आपलं सामान ठेवतात. काही जण बारा तास प्रवास करतात, काही जण सोळा तास करतात. इथले वॉशरूम्स क्लीन नाहीत, ते इतके अस्वच्छ आहेत की मी तुम्हाला ते दाखवू पण शकत नाही आत्ताच्या परिस्थितीमध्ये. ऊन म्हणतंय मी, वरचा पत्रा तापलेला आहे, सगळी हवा गरम आहे आणि तीनशे किलोमीटर चारशे किलोमीटर गाडी चालवून ही लोकं या ठिकाणी विश्रांती घेतात. काय जेवताय हे?
काल आणलेल्या शिळ्या भाकरी, दही, भजी, चिवडा आणलेला गावाकडनं खातो.
पण मग उन्हाळ्यामध्ये अन्न टिकतं का, म्हणजे राहतं का?
नाही ना, वाळलेले भाकरी होते का, काय करायचं? बाहेरचं बाहेरचं खाण्यापेक्षा बाहेर पण सुविधा नाही ना जेवायची.
चपात्या तर राहतच नाही, त्याच्यामुळे ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी आणाव्या लागतात, मग त्या कालच्या आज खायच्या.
आता बाहेर पण तुम्ही जेवण घेऊ शकता, पण आर्थिकदृष्ट्या तेही शक्य नाही.
हो, ते तर आहे समजा, कुणी बचतीचं पाहतच, पण इथं हॉटेल वगैरे व्यवस्थित नाहीत बाहेर, जेवणासाठी काय व्यवस्थित सुविधा नाही.
रेस्टरूमचा पण प्रश्न आहे मला. रेस्टरूमला सुद्धा झोपायची व्यवस्था नाही. हे बघून घ्या, पेट्या सगळ्या दाखवा, हे पेट्या ढेकणं झालेली आहेत, स्वच्छता होत नाही दररोजचं. झाडूवाला आता बारा एक वाजता झाडायला येतो, कधी साफ करत नाही. तर
मग पावसाळ्यात वगैरे
पावसाळ्यात गळत राहतं, पाणी राहतं, तसंच कसं तरी झोपायचं पेट्यावर इकडं तिकडं.
एकीकडे कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग आणि आठव्या वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे. लाखोमध्ये पगार घेणारे राज्य शासनाचे कर्मचारी आहेत आणि काही कर्मचारी ज्यांना आपण निमशासकीय म्हणतो त्यांना माणूसपणाची तरी वागणूक आपण देतोय का, प्रश्न पडतो. काय अडचण आहे? काय
हेच पगारीचीच अडचण आहे.
पण आता कसं करणार?
कसं करणार आता, काय इलाज नाही त्याला. ऊन एवढं, रुपये पडत नाही, रात्रंदिवस जागावं लागतं. ते ना आता वीस हजार रुपये किंवा अठरा हजार एकोणीस हजार रुपये पगार होते, त्यात घर परपंच कसं चालवायचं, कसं काय करायचं ते सांगा ना.
हा.
मुलांचं शिक्षण, परीक्षा वगैरे आहेत, पण मुलांच्या शिक्षणाचं आहे समजा, परंतु त्यापेक्षा ही अडचण जास्त आहे. कमीत काय करता येईल आता?
काय करणार?
काहीच करता येणार नाही.
मॅडम, अडचणी तर भरपूर आहे. बघा, आता मुख्यमंत्र्यांनी काय केलं, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या घरी बसून पैसे घेतात आणि आज आम्ही असल्या उन्हात दगदगीच्या जीवनात आम्ही दिवस काढतोय. त्याच्यामुळे आम्हाला वेळेवर पगार हे देणं गरजेचंच आहे. लोन असतात, हप्ते असतात, घरची परिस्थिती असते, ते सगळं मॅनेज करावं लागतं. वेळेवर पगार झाला तर पुढचं प्लॅनिंग वेळेवर करता येते. जर असं छप्पन टक्के देत असेल तर कसं मॅनेज करणार?
सातच्या नंतर दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, नो गॅरंटी.
पूर्वी वेळेत व्हायचं.
पूर्वी वेळेत व्हायचं कधी कोरोनाच्या अगोदर, पण कोरोनापासून वेळेत होत नाही.
पहिलं चौदा हजार केलं पेमेंट, पेमेंट चौदा केलं म्हणजे घरभाडं दहा हजार गेलं, मग खायचं काय आणि राहायचं कसं, असं आहे ना ते. आणि घरी येऊन बा- भाजीपाला घरून आणतो, कांदे ते सगळे घरचे आणतो शेतीतले, तरी पण पगार कमी असून आम्ही त्यात ऍडजस्टमेंट करतो. आणि ऍडजस्टमेंट करून हे सरकार पण निम्म पगार द्यायचा, निम्म मागं मागं ठेवायचं, असं म्हणजे कसं त्यात ऍडजस्टमेंट कसं करायचं? फॅमिली आम्हाला सोबत नको आहे का? पण हे पेमेंट मध्ये भागतच नाही, त्यासाठी जाऊन येऊन करतोय.
अडचण आता नाही दिल्यावर काय करणार कोणी तरी?
तर दुसरा काही पर्याय नाही का? असं वाटत नाही का की चूक झाली आहे नोकरीत?
हा, ती चूक झाली तर वाटतच आहे, पण आता नाही, सरकारने पगार नाही दिल्यावर काय करणार?
एकीकडे महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला आज एस टीचा प्रवास पन्नास टक्के सवलतीत दिला जातो. पंच्याहत्तर वर्षाच्या पुढच्या नागरिकांना एस टीचा प्रवास मोफत आहे. पण ह्या सवलती, या सुविधा ज्यांच्या जीवावरती दिले जातात, जे अतिशय वाईट अवस्थेत असणाऱ्या काही गाड्या चालवतात, वेगवेगळ्या घाटामधून पाऊस, पाणी, ऊन, वारा कशाचीही चिंता न करता कुटुंबाला बाजूला ठेवून रोज हजारो प्रवाशांची ने आण करतात, त्या कर्मचाऱ्यांबाबत जोपर्यंत विचार होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने एस टी व्यवस्थित चालली आहे असं मात्र म्हणता येणार नाही. प्रदीप खेंगरेंसह नेहा सराफ, सकाळ, पुणे.